वाघोदे इंदासी देवी यात्रोत्सव उत्साहात संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे येथील ग्रामदैवत माता इंदासी देवी यात्रोत्सव मोठ्या उत्साहात दरवर्षीप्रमाणे पार पडत असतो. गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत या ठिकाणी भव्य अशी यात्रोत्सव पार पडत असते. या यात्रोत्सवानिमित्त पंचक्रोशीतील खेड्यापाड्यावरील भाविक इंदासी मातेचं दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. तर या यात्रोत्सवात खेळणी, पाळणे, फरसाण, महिलांसाठी गृहोपयोगी वस्तू, संसारोपयोगी वस्तू असे विविध दुकाने थाटली जात असतात. तर भाविक माता इंदासी देवीचे दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा लाभ घेत असतात. यात्रोत्सवासाठी सरपंच सौ राजबाई भील, उपसरपंच योगेश विनोद पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र कोडी, अधिकार पाटील, किशोर पाटील, विठ्ठल भील, तंटामुक्ती अध्यक्ष मनोज माडी, सोसायटी सदस्य सुरेश माडी, सतीश पाटील, ग्रामस्थ नामदेव पाटील, रवींद्र ठाकरे, अरुण पाटील, उत्तम पाटील, किरण पाटील, भगवान पाटील, विश्वास पाटील, तापीराम सैंदाने, संतोष सैंदाने, संजय भील, सतीश पाटील, गणेश पाटील, शरद पाटील, आशिष पाटील, देवीदास पाटील आदी सर्व ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने यात्रोत्सव उत्साहात पार पडत असतो. तर या यात्रा उत्सवात वालखेडा, अजंदे, वाघाडी, कलमाडी, जातोडा, गोराणे, माडीच या सर्व पंचक्रोशीतील गावातील ग्रामस्थ या ठिकाणी यात्रेत येऊन माता इंदासी देवीचे दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात.
नमस्कार, माझं नाव रवींद्र ठाकरे. आमच्या वाघोदे गावाची यात्रा गेल्या 65 वर्षापासून इंदाशी देवी ही आमची कुलदेवता आहे आणि या कुलदेवतेची यात्रा गेल्या 65 वर्षापासून भरते आहे. यात्रेच्या निमित्ताने ॲक्च्युली ठाकरे कुटुंबाची कुलदेवता आहे सर्व वाघोदे गावातील आणि त्यानिमित्ताने शेंड्यांचा कार्यक्रम असतो. त्यानिमित्ताने विविध प्रकारचे नातेवाईक, पंचक्रोशीतील यात्रेकरू म्हणजे लोक आमच्या गावाला येत असतात, यात्रेचा आनंद घेत असतात. यात्रेच्या निमित्ताने विविध प्रकारचे पाळणे, त्यानंतर विविध खेळण्याची वस्तू वगैरे असं अनेक लोक या ठिकाणी येतात. आणि दरवर्षी यात्रेच्या निमित्ताने विविध लोकनाट्य तमाशाचं आयोजन केलं जातं आणि त्या लोकनाट्य तमाशामुळे आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे, लोकपरंपरा, लोकनाट्य तमाशाचं, तर त्याचं पालन केलं जातं आहे. त्या गणगवळण, वगनाट्य वगैरे, त्यामुळे अनेक गोष्टी लोकांपर्यंत पोचतात, जुन्या परंपरा पोचत असतात. आणि गेल्या 65 वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे आणि पुढेही अशाच प्रकारची परंपरा पुढे चालू राहणार आहे. आणि त्यामुळे आपलं जी लोकसंस्कृती आहे किंवा परंपरा आहे, या अशाच पद्धतीने चालू आहे. आणि ग्रामपंचायत तसंच आमचं इंदाशी देवीचं जे मंडळ आहे, त्या मंडळातर्फे हा सगळ्या प्रकारचा कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असतं आणि त्याला गावातील सर्व लोकांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभत असतं. आणि अतिशय गुण्यागोविंदाने दरवर्षी हा कार्यक्रम पार पडतो. एका दिवसात जरी यात्रा असली तरी गावातील जे लोक बाहेरगावी गेले असतात ते यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यामुळे त्यांच्या एकमेकांच्या भेटीगाठी देखील त्यामुळे होत असतात. आणि कुठल्याही प्रकारचं गालबोट कधी गेल्या 65 वर्षामध्ये आमच्या या वाघोदे गावाच्या यात्रेला लागलेलं नाही. सर्व जाती धर्माचे लोक अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. धन्यवाद. लोकनाट्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे म्हणजे हगणदरीमुक्त गाव असेल किंवा समजा पर्यावरणाची जोपासना करणं असेल किंवा पाणी अडवा पाणी जिरवा या मोहीम असतील, वृक्ष लागवड कार्यक्रम असेल, यांचं देखील आयोजन या माध्यमातून होत असतं. आणि माझ्या सोबत गावचे उपसरपंच योगेश पाटील आहेत आणि सगळे ग्रामस्थ मंडळी सोबत उभे आहेत. आणि अशाच प्रकारे म्हणजे ग्रामपंचायत देखील ग्रामपंचायतीतील सहकार्य या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाभत असतं आणि त्यामुळे ही परंपरा अतिशय व्यवस्थितपणे चालत असते.
काय नाव तुमचं?
माझं नाव रवींद्र ठाकरे, रहिवासी आहे. मी देखील मुंबईला राहायला आहे, पण यात्रेच्या निमित्ताने दरवर्षी गावाला भेट देत असतो, येत असतो.